येवदा येथे महिला बाल विकास आणि आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पोषण महा कार्यक्रम येवदा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आयोजित करण्यात आला. यावेळेस सर्व अंगणवाडी केंद्रात अकरा कलमी कार्यक्रम राबविण्याबाबत सेविकांना माहिती देण्यात आली. पोषण महा कार्यक्रम एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत सर्व सेविकांनी सर्व कार्यक्रम राबवावे. या कार्यक्रमात आमदार बळवंत वानखडे यांनी गर्भवती स्त्रियांना घ्यावयाची काळजी यावर मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांनी प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचावे, कुपोषण कसे कमी होईल याकडे लक्ष वेधले. डॉक्टर रुपेश काळे यांनी आहारावर सखोल मार्गदर्शन केले. तसेच चंद्रकला खेडकर यांनी हजार दिवसाचे महत्त्व पटवून दिले. हिरव्या पालेभाज्या, तिरंगी झेंड्याप्रमाणे आहार द्यावा हे समजावून सांगितले. अन्नप्राशन कार्यक्रम घेण्यात आला. डॉक्टर संजय पाटील वैद्यकीय अधिकारी यांनी गर्भवती मातेंनी आपले हिमोग्लोबिन कशा प्रकारे वाढेल यावर भर द्यावा आणि गर्भवती व स्तनदा यांची आरोग्य तपासणी करून मातांना एफ एस गोळ्या दिल्यात. I C D S symbol काढून आहाराचे महत्त्व पटवून दिले. अंगणवाडी सेविकांनी आहारावर गीत म्हटले. या कार्यक्रमाचे संचालन प्रकाश तायडे यांनी केले, तर प्रास्ताविक चंद्रकला खेडकर यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर संजय पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.